आता बातम्या आहेत नाताळ या सणासंदर्भात. आज देशभरात ख्रिसमसचा उत्साह पाहायला मिळतोय. नाताळच्या निमित्तानं आज मुंबईच्या दादर इथे Church of Our Lady Solution इथे आकर्षक सजावट करण्यात आली आहे. सकाळच्या मुख्य प्रार्थनेसाठी ख्रिस्ती बांधव सहकुटुंब इथे हजेरी लावताना पाहायला मिळतात. ख्रिसमस ट्री सोबतच येशू जन्माचा देखावा इथे साकारण्यात आलाय. चर्च परिसरातनं आढावा घेतलाय आमची प्रतिनिधी जुई जाधव हिनं.
आज 25 डिसेंबर म्हणजेच क्रिसमस सेलिब्रेशन. क्रिसमस म्हणजे येशू ख्रिस्ताच्या जन्माचा दिवस आणि त्यानिमित्ताने मुंबई आणि जगभरामध्ये सर्व जे चर्चेस आहेत त्याच्यामध्ये विविध प्रकारची सजावट केली गेली आहे आणि प्रार्थना म्हणजेच मासला देखील सुरुवात झालेली आहे. मी सध्या आहे मुंबईच्या जुन्या पोर्तुगीज चर्चमध्ये. आपण इथे पाहू शकतो की पोर्तुगीज चर्चला सजवण्यात आलं आहे, पूर्णपणे क्रिसमसची तयारी करण्यात आली आहे. इथे जर आपण पाहिलं तर मग येशू ख्रिस्ताचा जो जन्म आहे तर जन्माचं संपूर्ण माहिती देणारा एक देखावा इथे उभा केला आहे की कशा प्रकारे एका घोड्याच्या स्टेबलमध्ये येशू ख्रिस्ताचा जन्म झाला तेव्हा त्याचे आई वडील देखील तिथे होते आणि जो संपूर्ण माहोल होता त्यावेळी जन्माच्या वेळेला ते संपूर्ण चित्रीकरण इथे करण्यात आलं आहे. त्यासोबतच आपण इथे पाहतोय की माससाठी लोक जमलेले आहेत, प्रार्थना करतायत, नवीन वर्षाच्या स्वागतासाठी देखील सगळेजण सज्ज झाले आहेत. अत्यंत पारंपरिक पद्धतीने इथे सजावट केली गेली आहे. त्यासोबतच क्रिसमससाठी जे महत्त्वाचं असतं ते म्हणजे क्रिसमस ट्री, त्याला देखील इथे सजवण्यात आलं आहे. आणि पोर्तुगीज चर्च हे मुंबईमधलं एक फार जुनं चर्च आहे, ब्रिटिशकालीन चर्च आहे हे. आणि या चर्चमध्ये आपण पाहतोय की नागरिक देखील सकाळी मोठ्या संख्येने आले आहेत माससाठी, प्रार्थनेसाठी आणि नवीन वर्षाचं स्वागत करण्यासाठी. जे काही नवीन संकल्प आहेत ते नवीन संकल्प हे सगळेजण मनात घेऊन आलेले आहेत आणि प्रार्थना करून ज्या काही सर्व इच्छा आहेत त्या पूर्ण व्हाव्या अशी मागणी देखील सगळ्यांनी केलेली आहे. त्यामुळे निश्चितच मोठ्या उत्साहाने मुंबईमध्येच नाही तर देशभरामध्ये क्रिसमस हा सण साजरा केला जातो आणि क्रिसमस नंतर पुढचे 5 दिवस हे साजरा केले जातात आणि शेवटी 31 तारखेला नवीन वर्षाचं स्वागत जल्लोषात केलं जातं. त्यामुळे आता 5 दिवस मुंबईमध्ये आणि देशभरामध्ये हेच आनंदाचं आणि उत्साहाचं वातावरण आपल्याला पाहायला मिळणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट गौरव नाईक सह जुई जाधव, NDTV Marathi, Mumbai.